नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्याद्वारे शैक्षणिक वर्ष 2026-27 साठी MHT CET, PCM आणि PCB गट आणि MBA, MMS CET परीक्षांची ऑनलाईन नोंदणी आता सुरू झाली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया 10 जानेवारी 2026 पासून सुरू झाली असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 फेब्रुवारी 2026 आहे. परीक्षेचे संभाव्य वेळापत्रक पुढील प्रमाणे. MHT CET पहिली संधी 11 ते 26 एप्रिल दरम्यान, तर दुसरी संधी 10 ते 17 मे 2026 या काळात असेल. MBA, MMS CET पहिली संधी 6 ते 8 एप्रिल दरम्यान, तर दुसरी संधी 9 मे 2026 रोजी असेल. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना: नोंदणीसाठी तुमच्याकडे अपार ID आणि आधार ID असणे अनिवार्य आहे. ज्यांच्याकडे अपार ID नाही, त्यांनी तो त्वरित डिजी लॉकरद्वारे तयार करून घ्यावा. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी आजच www.mahacet.org या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या.